सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अखंड मराठा समाज व मराठा सोयरीक या संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मराठा सोयरीक संस्थेचा 102वा मोफत मराठा वधूवर परिचय मेळावा nashik रोड येथे आयोजित करण्यात आलाय. हा मेळावा बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता nashik रोड येथील कदम लॉन्स येथे आयोजित केलाय. तसेच या मेळाव्यासाठी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री माननीय श्री दादाजी भुसे, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय श्री गिरीश भाऊ महाजन, nashik पूर्व विधानसभा आमदार माननीय ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांची प्रमुख उपस्थिती असेल, अशी माहिती माजी स्थायी समिती सभापती व nashik रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेचे संचालक श्री रमेश शंकर RD Dhongade व भाजपा nashik महानगर जिल्हा चिटणीस रामकृष्ण दिनकर कदम यांनी आज दिनांक 28 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:30 वाजता पत्रकार परिषदेत सदर माहिती दिली आहे. मराठा सोयरीक संस्थेने आतापर्यंत 101 यशस्वी वधूवर मेळावे घेतलाय. हा 102वा मेळावा आहे. या संस्थेकडून आतापर्यंत 5000 पेक्षा जास्त लग्न जमवून पार पडले आहेत. त्यापैकी 567 लग्न हे विधवा, विधूर, घटस्फोटित यांचे पार पडले आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त वधूवर पालकांनी मोफत मराठा वधूवर मेळाव्याचा लाभ घेण्याचे आवाहन मराठा सोयरीक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक पांडुरंग कुटे, जगदंब फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश शिवाजी लंघे, जनसेवक DG Patil sir, विशेष कार्यकारी अधिकारी शरद जगताप, डॉक्टर संजयकुमार गायधनी, विकास बंटी भागवत, शिवाजी हांडोरे, योगेश पाटील, धनंजय घोरपडे, ज्ञानेश्वर कवडे, राजाराम मुंगसे सर, डॉक्टर प्रतापराव कोठावळे, चंद्रभान मते, दीपाली चव्हाण यांनी केलंय. अधिक माहितीसाठी 8453902222 या नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन संस्थेने केले आहे. धर्मादाय कार्यालयात जगदंब फाउंडेशन अंतर्गत नाव नोंदणी केलेली अशी ही शासनमान्य संस्था आहे. मेळाव्यासाठी वधूवरांनी बायोडेटा, आधार कार्ड झेरॉक्स घेऊन पालकांसह येणं बंधनकारक आहे. पुनर्विवाह इच्छुक व्यक्ती देखील मेळाव्यात येऊ शकतात. या ठिकाणी विविध भागातील विविध क्षेत्रातील उच्च शिक्षित स्थळे सर्वांना बघायला मिळणार आहे. तसेच पुढील मेळावे पुणे, नगर व इतर जिल्ह्यातही होणार आहेत. ज्या पुरुषांनी पुनर्विवाह करून समोरच्या महिलेच्या मुलांचा स्वीकार केलाय, अशा पुरुषांचा परिवर्तनवादी कृतीबद्दल मंत्री महोदयांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात येणार आहे. यामुळे भविष्यात अशा पुनर्विवाहाला प्रोत्साहन मिळवून देण्याचा संस्थेचा प्रयत्न आहे.
जय जिजाऊ. मी अशोक पांडुरंग कुटे, संस्थापक अध्यक्ष, मराठा सोयरीक संस्था. आपण nashik road Kadam lawns या ठिकाणी बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता मोफत अशा भव्य राज्यस्तरीय मराठा वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. हे आयोजन अखंड मराठा समाज व मराठा सोयरीक संस्थेच्या वतीने केलेलं आहे आणि यामध्ये माजी स्थायी समिती सभापती माननीय RD Dhongade तात्या व रामकृष्ण दिनकर कदम यांच्या मुख्य पुढाकारातून या मोफत अशा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळं संपूर्ण हा राज्यव्यापी मेळावा असल्यामुळे संपूर्ण राज्यातील विविध वधूवर पालकांनी या मेळाव्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, सर्वांनी या मेळाव्याला जरूर यावं असं मी आवाहन करतो. या मेळाव्यासाठी माननीय प्रमुख पाहुणे म्हणून माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब व माननीय गिरीश महाजन साहेब तसेच आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले साहेब यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. आणि या मेळाव्यामध्ये अनेक उच्च शिक्षित विविध क्षेत्रातील स्थळे आपणास बघायला मिळतील. येताना फक्त फोटो, बायोडाटा व आधार कार्ड झेरॉक्स घेऊन यावे ही विनंती. धन्यवाद. मेळाव्यामध्ये सर्वात महत्त्वाचा नवीन मुद्दा असा आहे, पुनर्विवाहाच्या बाबतीत ज्या पुरुषांनी पुनर्विवाह केलाय व समोरच्या महिलेच्या मुलांचा स्वीकार करून लग्न केलंय अशा 6 ते 7 पुरुषांचा आपण या ठिकाणी राज्यस्तरीय मंत्री महोदयांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार देऊन आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. व आपला उद्देश असा आहे की या अशा पुनर्विवाहाला संपूर्ण राज्यातून मान्यता मिळावी व अशा पुनर्विवाहाच्या जोड्यांना प्रोत्साहन मिळावं व शासनाने देखील तालुकास्तरीय अशा लोकांचा सन्मान करावा ही आपली मागणी आहे व प्रोत्साहन मिळावं ही मागणी आहे, म्हणून आपण असा उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत.
नमस्कार, मी रामकृष्ण दिनकर कदम, भाजपा nashik महानगर जिल्हा चिटणीस. मराठा सोयरीक संस्था या संस्थेच्या माध्यमातून या संपूर्ण maharstra राज्यामध्ये आतापर्यंत 101 मराठा वधूवर मेळावे झाले आणि 102वा मेळावा nashik रोडमध्ये कदम लॉन्स येथे दिनांक 5 नोव्हेंबरला दुपारी 1 वाजता होत आहे. या मेळाव्याचे मुख्य आयोजक श्री रमेश धोंगडे तात्या तसेच मी स्वतः आहे. या कार्यक्रमामध्ये आपले महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे तसेच जलसंपदा मंत्री श्री गिरीश भाऊ महाजन तसेच nashik पूर्वचे आमदार श्री राहुल भाऊ ढिकले उपस्थित असणार आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून मराठा समाजातील विविध स्तरातील सगळ्या लोकांना आम्ही आमंत्रण करत आहोत. आतापर्यंत 500च्या वर लग्न, 5000च्या वर लग्न या मेळाव्याच्या माध्यमातून पूर्ण राज्यभरात जमलेले आहे. आणि एक आदर्श समाज कसा असला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने लग्न कसे जमले पाहिजे यासाठी ही संस्था काम करत असते. या संस्थेमध्ये आम्ही काम म्हणजे आम्ही सगळे या विषयाचे मुख्य आयोजक आहोतच. आमच्यासोबत शरद भाऊ जगताप तसेच DG Patil साहेब असतील, कुटे साहेब असतील, हे सगळे बाळासाहेब चव्हाण असतील, आम्ही सगळे या कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत. तरी अधिक अधिक प्रमाणात मराठा समाजातील बांधवांनी त्यांच्या मुलांना घेऊन, जे लग्नास इच्छुक मुलं जे आहे, मुलं मुली, त्यांना घेऊन या कार्यक्रमामध्ये यावे. येताना आपला आधार कार्ड सोबत घेऊन यावं ही विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रमेश शंकर धोंगडे, माजी स्थायी समिती सभापती, संचालक nashik रोड देवळाली व्यापारी बँक. येत्या 5 नोव्हेंबर रोजी मराठा सोयरीक संस्थेच्या मार्फत कदम लॉन्स येथे मराठा समाजाचा वधूवर मेळावा या ठिकाणी राज्यस्तरीय मेळावा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या मेळाव्याचं एकच उद्दिष्ट आहे या संस्थेचं. आता 102वा मेळावा आहे आणि ह्या मेळाव्याचा खरं तर या nashik शहरामध्ये नसून तर संपूर्ण ग्रामीण परिसर आपल्याला nashikला जोडलेला आहे आणि ग्रामीण भागातील सुद्धा नागरिकांना आवाहन करतो की आपले जास्त मुला मुलींना घेऊन या ठिकाणी आपण या वधूवर मेळाव्यास यावे, त्यांचे बायोडाटा व आधार कार्ड आपण बरोबर आणावे. आणि खऱ्या अर्थानं या संस्था जी काम करते त्यांचं कौतुक बघून आम्ही आमचं सुद्धा मन भारावून गेलं. त्या ठिकाणी रामचंद्र दिनकर कदम व मी स्वतः रमेश धोंगडे आम्ही जोपर्यंत हयातमध्ये आहे तोपर्यंत मराठा समाजाचा वधूवर मेळावा दरवर्षी आम्ही घेत राहू असं मी आज ग्वाही देतो. आणि या कार्यक्रमासाठी खास उपस्थित आपले शिक्षण मंत्री नामदार दादासाहेब भुसे साहेब, तसे दुसरे श्री माननीय गिरीश भाऊ महाजन जलसंपदा मंत्री व nashik पूर्वचे आमदार लाडके आमदार श्री राहुल भाऊ ढिकले हे उपस्थित राहणार असून मराठा समाजाचे जास्तीत जास्त या ठिकाणी मुला मुलींच्या आपल्या पाल्यांना घेऊन या ठिकाणी त्यांचा बायोडाटा व आधार कार्ड घेऊन यायचा आणि या आपल्या मेळाव्यात उत्स्फूर्त प्रतिसाद आपण द्यावा ही आपल्याला सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.